Mumbai नं विजय हजारे ट्रॉफी स्पर्धेमध्ये हिमाचलवर 7 धावांनी निसटता विजय मिळवलेला आहे. Mumbai नं प्रथम फलंदाजी करत असताना हिमाचल समोर 299 धावांचं आव्हान ठेवलं होतं. Mumbai कडून श्रेयस अय्यर आणि मुशीर खान यांनी अर्धशतकी खेळी केली. 300 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करत असताना हिमाचलनं 292 धावांपर्यंत मजल मारली. मुंबईकर शिवम दुबेनं 4 गडी बाद करत हिमाचलची इनिंग रोखलेली आहे. अंडर 19 भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये आज तिसरा एकदिवसीय सामना रंगणार आहे. यापूर्वीच भारतानं मालिकेमध्ये 2-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. त्यामुळे तिसरा आणि अखेरचा एकदिवसीय सामना जिंकून दक्षिण आफ्रिकेला व्हाईट वॉश देण्यासाठी भारतीय संघ प्रयत्नशील असेल. आणि आता पाहणार आहोत इतरही महत्त्वाच्या बातम्या. महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच पुढील आठवड्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होऊ शकते. आरक्षण 50% आत असलेल्या 12 जिल्हा परिषदांची निवडणुकीची घोषणा पुढल्या आठवड्यात अपेक्षित आहे. नाशिकच्या येवला नगर परिषद निवडणुकीमध्ये शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मिळून एकूण 12 नगरसेवक निवडून आलेले आहेत. या नगरसेवकांचा पदग्रहण सोहळा संपन्न झालाय. यावेळी येवला नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार केला. भिवंडी महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग आलेला आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांकडून प्रचार केला जातोय. दरम्यान पद्मानगर इथे प्रभाग क्रमांक 17 मध्ये भाजपच्या उमेदवार प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा पार पडलं. जालना महापालिकेमध्ये चिन्हांचं वाटप झाल्यानंतर आता 16 प्रभागातील 65 जागांसाठी 453 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. यामध्ये तब्बल 152 अपक्ष उमेदवार असून ते विविध राजकीय पक्षांच्या सत्तेचं गणित बिघडवणार असल्याचं दिसून येत आहे. 2023 मध्ये इथल्या नगरपालिकेला महानगरपालिकेचा दर्जा मिळाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होते. नाशिकच्या येवल्यामधील जलशुद्धीकरण केंद्राची राष्ट्रवादी काँग्रेस नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी यांनी पाहणी केली. येवलेकरांना शुद्ध पाणी पुरवण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली जाते. नागरिकांच्या तक्रारींचं लवकरात लवकर निरसन करणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. नाशिकच्या येवला शहर पोलीस ठाण्याकडून nylon manja विरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली. nylon मांजाच्या वापरामुळे अनेकांचे प्राण गेलेले आहेत आणि त्यामुळे पोलीस प्रशासन nylon manja विरोधात कारवाई करत असून या कारवाई संदर्भात जनजागृती व्हावी यासाठी त्यांनी रॅली काढली. नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये करिअर गायडन्स चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी या चर्चासत्राचं आयोजन झालेलं होतं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं. निवडणूक प्रचारासाठी 244 वाहनांना आरटीओनं परवानगी दिली आहे. त्यासाठी परवानगी शुल्काच्या रूपामध्ये आरटीओला 4,32,000 रुपयांचा महसूल मिळालाय. निवडणूक काळामध्ये उमेदवार प्रचारासाठी प्रवासी वाहनांचा वापर करतात आणि त्यासाठी परिवहन विभागानं परवानगी देणं आवश्यक आहे.
कोकण रेल्वे प्रशासनानं कोकण रेल्वेवरून धावणाऱ्या लोकमान्य टिळक टर्मिनस ते करमाळी या रेल्वे गाड्यांच्या कालावधीमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. ही रेल्वे गाडी 15 जानेवारीपर्यंत चालवली जाणार होती, मात्र आता ही रेल्वे गाडी 12 फेब्रुवारीपर्यंत प्रवाशांच्या सेवेमध्ये असेल. सीमा शुल्क विभागानं आपल्या अधिकाऱ्यांच्या खांद्यावर कॅमेरा बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. Mumbai विमानतळावर सीमा शुल्क अधिकारी आणि प्रवाशांमध्ये होणाऱ्या संवादामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तर रेड चॅनलमधून बाहेर येणाऱ्या प्रवाशांशी संवाद साधत असताना या कॅमेऱ्याचा वापर करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. आरे ते कफ परेड या भुयारी metro 3 मार्गिकेवर 27 फेऱ्या वाढवण्यात आल्या. त्यामुळे आता या मार्गिकेवर एकूण 292 फेऱ्या झालेल्या आहेत. या मार्गावर गाड्यांच्या फेऱ्या वाढवल्यामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक जलद होणार आहे. 11वीची परीक्षा 1.5 महिन्यावर आलेली असतानाही 11वीची प्रवेश प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. 20 डिसेंबरला 2700 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी 2400 विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित झालेला आहे. मात्र 380 विद्यार्थ्यांचा प्रवेश अद्यापही झालेला नाहीये.